जगभरात सध्या पाकिस्तानच्या विमानबंदीची चर्चा जोरदार सुरू आहे. ही बंदी म्हणजे इतर देशांच्या नागरिकांसाठी नाहीये, तर ती आहे पाकिस्तानच्या स्वतःच्या 4300 भिकाऱ्यांसाठी. ऐकायला विचित्र वाटतंय ना? पण ही घटना पाकिस्तानसाठी मोठी आंतरराष्ट्रीय लाज ठरली आहे. नेमकं काय झालंय आणि नेमकं पाकिस्तानला हा निर्णय कशामुळे घ्यावा लागला, बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. पाकिस्तानने त्यांच्या देशातील 4300 भिकाऱ्यांना नो फ्लाय लिस्टमध्ये टाकलंय. याचा अर्थ असा की या भिकाऱ्यांना आंतरराष्ट्रीय विमानाने प्रवास करण्यास आता बंदी आहे. पहिल्यांदा ऐकलं तर हा निर्णय विचित्र आणि अजब वाटतो, पण यामागे पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर आलेल्या टीकेचा सामना करावा लागला. सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, UAE आणि इतर अरब देशांमध्ये भिकाऱ्यांचा मोठा सुळसुळाट आहे. यामध्ये विशेषतः पाकिस्तानमधून येणाऱ्या लोकांची संख्या लक्षणीय आहे. हे भिकारी व्हिसा आणि विमानाचं तिकीट आणि इतर औपचारिक कागदपत्रांचा वापर करून अधिकृतपणे या देशांमध्ये पोहोचतात, पण तिथे पोहोचल्यावर मात्र ते कटोरा हातात घेतात आणि रस्त्यावर येऊन भीक मागतात. अरब देशांमध्ये विशेषतः हज, रमजान आणि इतर धर्मीय उत्सवांच्या काळात मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला जातो. याचा फायदा घेऊन हे भिकारी सौदी अरेबिया, मक्का, मदिना अशा ठिकाणी भीक मागून भरघोस पैसा कमवतात. पण या प्रकारामुळे स्थानिक प्रशासनाला मोठा त्रास सहन करावा लागतो. सौदी अरेबियाने अनेकदा याबाबतीत pakistan सरकारकडे तक्रार केली होती की तुमचे नागरिक आमच्या देशात येऊन भीक मागत आहेत, हा प्रकार थांबवा, असा इशारा त्यांनी पाकिस्तानला दिला होता. यावर पाकिस्तानने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण जेव्हा सौदी अरेबियाने त्यांच्या हज यात्रेच्या कोट्याबाबत कठोर भूमिका घेतली तेव्हा पाकिस्तानला जाग आली. सौदी सरकारने थेट धमकी दिली, जर भिकाऱ्यांचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही पाकिस्तानला हज कोट्यापासून वंचित ठेवू. हा इशारा पाकिस्तानसाठी आर्थिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून गंभीर होता. अखेर सौदीचा संताप ओळखून पाकिस्तानने आपल्या भिकाऱ्यांवर आंतरराष्ट्रीय प्रवासबंदी घालण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला हे ऐकून धक्का बसला असेल की हे भिकारी प्रत्यक्षात गरिबीमुळे नाही, तर हा एक प्रकारचा धंदा म्हणून परदेशात जातात. हे लोक व्हिसा, विमान प्रवासाची तिकीटं विकत घेतात, पण तिथे पोहोचल्यावर मात्र भीक मागतात आणि बरेच पैसे कमवतात. पण सौदी अरेबियामध्ये भीक मागणं हा कायद्याने गुन्हा आहे. पकडल्या जाणाऱ्या भिकाऱ्यांना 50,000 रियाल दंड आणि 6 महिन्यांचा तुरुंगवास भोगावा लागतो. मागील वर्षी मक्केमध्ये अटक केलेले 90% भिकारी हे पाकिस्तानी होते. ही आकडेवारी सौदी प्रशासनाने जाहीर केलेली आहे. pakistan सध्या आर्थिक संकटातून जात आहे. महागाई, बेरोजगारी, गरिबीमुळे अनेक लोकांना देशाबाहेर जाऊन पैसे कमवण्याचा ऑप्शन दिसतो. पण परदेशात जाऊन भीक मागणं ही समस्या आता पाकिस्तानसाठी मोठी लाजीरवाण गोष्ट ठरली आहे. पाकिस्ताननी भिकाऱ्यांवर प्रवासबंदी घालून आंतरराष्ट्रीय दबावाला तोंड दिलं आहे, पण हा निर्णय देशातील समस्या सोडवू शकेल का?
की हा फक्त सौदी अरेबियाचा राग शांत करण्यासाठी घेतलेला तात्पुरता उपाय आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तानची ही स्थिती सुधारेल का, की त्यांच्या देशाची प्रतिमा आणखी खराब होईल? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.